आज सकाळी रील बघत होते, त्या टायमिंगला एक व्हिडिओ समोर आला की मालेगाव तालुक्यातील डोंगराळे भागातील एक 3.5-4 वर्षाच्या लहान छोट्याशा बाळावर अत्याचार करून तिच्या डोक्यात दगड घालण्यात आला. काय वाटलं असेल त्या बाळाला आणि तिच्या आई वडिलाला की एवढ्या छोट्याशा बाळावर असे अत्याचार होत आहेत. तर माझी एकच विनंती आहे जनतेला की सगळ्याला ही व्हिडिओ शेअर करा, तुम्ही स्वतः व्हिडिओ बनवा आणि त्या मुलीला न्याय द्या. आणि सरकारला एकच विनंती, त्याला फाशी देण्याच्या ऐवजी आहे ना भर चौकात जिवंत जाळा. कारण की परत 10 जणांना विचार केला पाहिजे, असं मनात पण विचार आणताना 10 वेळा विचार केला पाहिजे की की आपण असं कृत्य करतोय, आपल्यासोबत काय शिक्षा होईल काय नाही. फाशी देऊन काय उपयोग नाही हो. फाशी दिल्यावर 2 मिनिटात माणूस मरतं, पण त्याला जिवंत जाळण्याची त्रास त्याला होईल ना, त्याला वाटेल की आपण चूक नाही असा मोठा अपराध केला की त्या अपराधाची शिक्षा आपल्याला एवढी भयानक मिळते. आणि भावनेच्या ह्याच्यात मी काय बोलले असेल तर सॉरी बरं का, पण मला त्या मुलीला न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि सगळ्यांना हीच विनंती की तुम्ही सगळ्यात जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि त्या मुलीला न्याय मिळवून द्या.